बीडमध्ये पवनचक्की कंपनीच्या सुरक्षा रक्षकाकडून गोळीबार करण्यात आलाय. बीड तालुक्यातील लिंबागणेश परिसरात चोरट्यांवर सुरक्षा रक्षकांकडून गोळीबार करण्यात आलाय. पवनचक्कीच्या साहित्याची चोरी करण्यासाठी आलेल्या चोरांवरती हा गोळीबार झालाय. नेकनूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतलाय. या संदर्भातला अधिकचा तपास आता सुरू आहे. तर बीडमधली ही घटना समोर आली आहे. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्यासोबत जोडलेत. उदय, आपण पाहतो बीडच्या नेकनूर परिसरातली ही घटना आहे. पवनचक्की कंपनीच्या सुरक्षा रक्षकाने चोरांवरती गोळीबार केला. या घटनेची काय सविस्तर माहिती आहे?
अतिशय धक्कादायक हा सगळा प्रकार आहे. आपण जर पाहिलं तर गेल्या काही दिवसात जे पवनचक्कीचे प्लांट बीडमध्ये उभा राहिले, तर मस्साजोग असेल किंवा इतर ठिकाणी असेल, त्या ठिकाणी चोरीचे प्रकार घडत होते आणि या चोऱ्याच्या प्रकाराला आळा घालण्यासाठी पोलीस दलानं काही त्यांना उपाययोजना सुचवल्या होत्या, त्यानुसार आता या उपाययोजना करण्यात आल्या आहेत. विशेष म्हणजे मस्साजोग येथील प्लांटला महाराष्ट्र सुरक्षा बलाची सुरक्षा देखील आहे. त्याबरोबर ज्या ठिकाणी प्लांट उभारण्याचं काम सुरू आहे, ज्या ठिकाणी पवनचक्की उभारली जाते त्या ठिकाणी गस्त देखील घातली जाते आणि लिंबागणेश परिसरात जी पवनचक्की उभारली जात होती त्या परिसरात चोरी होत असल्याचं या गस्तीच्या पथकाला लक्षात आलं आणि त्यावेळी त्यानंतर त्या ठिकाणी गोळीबाराची देखील घटना घडली आहे. यामध्ये आता प्राथमिक जी माहिती आहे त्यामध्ये एक जण गंभीर जखमी झाला आहे आणि त्याचं नाव अद्याप समोर आलेलं नाही, परंतु गंभीर जखमी व्यक्ती असलेल्या त्या ठिकाणी पोलीस देखील पोहोचले आहेत. या ठिकाणी पंचनाम्याचं काम देखील सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीतच बीड जिल्ह्यातील जे पवनचक्कीचे प्रकल्प आहेत त्या ठिकाणी होणाऱ्या चोऱ्या किंवा त्यांना मागितली जाणारी खंडणी यामुळे नेहमीच वादात सापडले. आता ही नवी घटना घडली आहे. आता यामध्ये नेमका काय प्रकार होता, ते चोरटे किती होते, काय नेमकी चोरी करायला आले होते, सुरक्षा रक्षकांची त्यांची झटापट झाली का, हे पोलीस तपासात लवकरच समोर येऊ शकणार आहे. तुर्तास मात्र या ठिकाणी गोळीबार झालाय आणि या गोळीबारामध्ये एक जण जखमी झाल्याची माहिती समोर येत आहे.
नक्कीच उदय, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.